संध्याकाळी 7च्या आत जेवण करण्याचे फायदे. संध्याकाळी 7च्या आत जेवण करण्याचे अनेक फायदे आहेत, जे तुमच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतात. व्हिडिओमध्ये काही प्रमुख फायद्यांबद्दल जाणून घेऊया. पचन सुधारते. लवकर जेवल्याने शरीराला अन्न पचवण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. यामुळे अपचन, बद्धकोष्ठता, गॅस आणि ॲसिडिटी सारख्या समस्या कमी होतात. जेव्हा तुम्ही उशिरा जेवता तेव्हा शरीर झोपेत असतानाही पचनाचे काम करत राहते, ज्यामुळे पचनक्रिया मंदावते. वजन नियंत्रणात मदत. रात्री उशिरा जेवण केल्याने वजन वाढण्याचा धोका असतो, कारण झोपण्यापूर्वी कॅलरीज बर्न करण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. लवकर जेवल्याने शरीर कॅलरीज कार्यक्षमतेने वापरते आणि चयापचय क्रिया सुधारते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. रक्तातील साखर नियंत्रणात राहते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी आणि ज्यांना रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायची आहे त्यांच्यासाठी लवकर जेवण करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे इन्सुलिनची प्रक्रिया योग्य राहते आणि रक्तातील साखरेचे प्रमाण स्थिर राहण्यास मदत होते. चांगली झोप येते. रात्री उशिरा आणि जड जेवण केल्याने झोपेची गुणवत्ता खराब होऊ शकते. पोट भरलेले असल्यामुळे झोपायला त्रास होऊ शकतो आणि छातीत जळजळ होऊ शकते. लवकर जेवल्याने शरीर आरामाच्या स्थितीत येते आणि पचनक्रिया पूर्ण झाल्यामुळे शांत व गाढ झोप येते. हृदयाचे आरोग्य सुधारते. लवकर जेवल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. यामुळे रक्तदाब नियंत्रित राहते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. ऊर्जेची पातळी वाढते. जेव्हा शरीर अन्न पचवण्यासाठी अतिरिक्त ऊर्जा वापरत नाही तेव्हा ती ऊर्जा इतर शारीरिक कार्यासाठी उपलब्ध होते. यामुळे सकाळी उठल्यावर ताजेतवाने आणि उत्साही वाटते. शरीर डिटॉक्स होते. लवकर जेवल्याने शरीराला डिटॉक्स होण्यास चांगला वेळ मिळतो. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते. संध्याकाळी 7च्या आत जेवण करणे ही एक चांगली आरोग्य सवय आहे. यामुळे पचन, झोप, वजन आणि एकूणच शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. अतिशय उपयुक्त स्वयंपाकघर टिप्स. वेळ आणि कष्ट दोनही वाचवा. जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.